महायुतीचे संभाजीनगरचे उमेदवार संदिपान भुमरे आज उमेदवारी अर्ज भरतायत. प्रचार रॅलीसाठी मुख्यमंत्री eknathshinde हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी मुख्यमंत्री शिंदे कार्यकर्त्यांशी संवाद सुद्धा साधणार आहेत. तर आज संभाजीनगरमधनं संदिपान भुमरे हे आपला उमेदवारी अर्ज दाखल करतायत. अगदी शेवटच्या क्षणी संदिपान भुमरे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. आणि याच विषयीचे अधिक अपडेट्स घेऊयात. प्रतिनिधी सचिन झिरे सध्या संभाजीनगरमधनं आपल्यासोबत आहेत. सचिन, एकूणच कशी ताकद दाखवण्याचा प्रयत्न आज मुख्यमंत्री शिंदेंचा असणार आहे? स्वतः मुख्यमंत्री येत आहेत.
नक्कीच गुरु, आपण पाहिलं की गेल्या एक महिन्याभरापासून छत्रपती संभाजीनगरमध्ये जागेचा तिढा होता आणि आता सर्व अडथळे दूर झालेले आहेत आणि आज तो दिवस आलेला आहे ज्या दिवशी महायुतीचा उमेदवार फायनल झालेला आहे आणि आज तो फॉर्म भरणार आहे. आणि अशाच या परिस्थितीमध्ये सर्व पक्ष महायुतीमधले हे ताकदीने या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहायला मिळत आहे. कारण की भाजप असेल, मनसे असेल किंवा रासप असेल किंवा शिवसैनिक असतील, हे जे महायुतीचा उमेदवाराचा फॉर्म भरण्यासाठी मोठ्या संख्येने या ठिकाणी दाखल होत आहेत. आपण त्याच क्रांती चौकमध्ये आहोत. त्या क्रांती चौकमध्ये आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने मोठमोठे होर्डिंग्स लावण्यात आलेले आहे महायुतीच्या नेत्याने. बाळासाहेब ठाकरे असतील, मोदी असतील किंवा eknathshinde असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, या सर्वांचे नेते या ठिकाणी लावलेले नेत्यांचे फोटो लावण्यात आलेले आहे. आणि त्याचबरोबर मोठा रोड शो या ठिकाणी केला जाणार आहे. छत्रपती संभाजीनगरची जो क्रांती चौक आहे त्या क्रांती चौकातून ही रॅली निघणार आहे आणि ही रॅली त्यानंतर गुलमंडी म्हणजे एक प्रकारे जो शिवसेनेचा गड मानला जातो त्या गुलमंडीवरती ही एक छोटेखानी सभा पार पडणार आहे. त्यासाठी महायुतीचे अनेक आमदार आहेत या छत्रपती संभाजीनगर लोकसभा जिल्ह्यामध्ये. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो सर्वात उभी फूट पडली होती, त्यामध्ये जे 5 आमदार होते त्यामधले एक रमेश बोरनारे या ठिकाणी आहेत, ते देखील आलेले आहेत. वैजापूरचे आमदार आहेत. काय कशी तयारी आहे, काय फॉर्म भरला जातोय महायुतीचा?
एकदम जोरात तयारी आहे. छत्रपती संभाजीनगरवरती परत एकदा बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न साकार होऊन खास धनुष्यबाणाचे उमेदवार संदीपानजी भुमरे साहेब हे बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने 100% निवडून येणार आहे. आणि आज फॉर्म भरण्याची जी तारीख आहे तर तळागाळातून साई विधानसभा मतदारसंघातून जास्तीत जास्त सर्व पक्षाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी हजर राहणार आहे.
मोठे शक्ती प्रदर्शन केला जात आहे, किती लोक येण्याचा अंदाज आहे या रॅलीमध्ये?
याला शक्ती प्रदर्शन म्हणणार नाही, हा एक उत्साह आहे, है ना, जेणेकरून सर्व पक्ष एकत्र आले आणि या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी 10 वर्ष या भारत देशासाठी जे जे केलं त्याचा एक प्रतिसाद म्हणून सर्व जनता या ठिकाणी हजर होणार आहे. विजय निश्चित आहे, काही जर झालं तर विजय निश्चित आहे. संदीपानजी भुमरे साहेब तुम आगे बढ़ो,
कार्यकर्ते आपण पाहिलं, कार्यकर्ते देखील उत्साही आहेत आणि आमदार देखील असा दावा करतायत की हा विजय आमचाच आहे, संदिपान भुमरे हे विजय होणार आहे असा दावा देखील या ठिकाणी केला जात आहे. गुरु,
अर्थात धन्यवाद सचिन या सगळ्या सविस्तर माहिती आणि हे सगळं वातावरण आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवल्याबद्दल.